तर साईज बघा केवढी आहे, एवढी आहे. मी हे बघा, मी वरती उभी आहे, खालून ते पूर्ण वरती पण ती जातीये.
पिशवी आहे का तुझ्या?
तो तिकडे मुलगा आहे ना का ते टाकीच्या पलीकडे तो थांबलेले.
धामणाचे वाटत लय लांब आहे, मोठाचे मोठ.
पहिले इकडे पर्यंत आला होता म्हणून ताईने फोन केला, ये बाबा लवकर ये.
कुठे दादा?
ते ते
धामण आहे.
अरे तिथंच आहे ताई.
अरे बापरे, काय खाल्लंय का तिने?
नाही नाही, खड्डा आहे.
तोंड दिसतंय तुला तिकडून?
हा, माझ्याकडे तोंड आहे.
ती पळेल पुढं.
मोठी आहे, पाच सहा.
फोटो बिटो द्यायचे द्यायचे का?
हा, लयच मोठी आहे रे,
आहे काय भरायला त्याला धरायला?
हा, आहे त्यांच्याकडे.
ताई हळूस हे.
चांगली मोठी आहे.
दिसला काय?
आली कुठून?
ते कोपऱ्याला दिसला, आता कुठून आली काय माहित नाही.
हा, अच्छा, म्हणजे तुम्हाला दिसलं त्यावेळेस इथंच होता, पाठीमागे होता का?
नाही, ते पाठीमागं.
तर मित्रांनो, झाडं लावतो आपण आणि झाडांना पाणी देखील देतो. तर ऊन जास्त कडक असेल तर असे साप थंडाव्याला येतात.
हम्म नाही, इकडे नाही होत, ते कोपऱ्याला बसला होता.
हा, तर अडचण आणि थंडावा असेल तर साप येतात. कळालेलं आहे की मी इथे आहे म्हणून तिला अंदाज लागलेला आहे. आणि सापांना कान तर नसतात, त्यांच्या आसपास आजूबाजूला काय चाललंय हे जास्त करून त्यांचे जे जीभ आहे त्याद्वारे त्यांना कळतं आणि डोळे असतात त्यामुळे सर्व काही दिसतं. पण सापाला कान नसतात. हा बिनविषारी जातीचा धामण आहे. तर बघा, कंटिन्यू जीभ बाहेर काढत असतो साप. त्याचा अर्थ असा आहे की तो जिभेने अंदाज घेत असतो, वातावरणाचा अंदाज घेत असतो, वातावरणामध्ये काय त्याला धोका आहे नाही आहे. तर आता आपण त्याला रेस्क्यू करूयात. तो पळणार आहे खूप असा मोठा आहे, चिडू पण शकतो, ॲग्रेसिव्ह पण होऊ शकतो.
ते ओढून घेऊ.
पेरूचं झाड आहे ना,
हो, पेरूच आहे. ते कसं करते?
आमची तर एकच ट्रेनिंग होईल, लोकांनी ते हाणून टाकायचं, त्याच्या पलीकडे आम्हाला काही सुचत नाही.
ताई म्हणतात कसं धरते.
काय काढलेले ते.
हो का आले याला.
थांब तुला पकड नाही पकडता.
तसेच साप सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पाहिल्यावर घाबरतात, पळण्याचा प्रयत्न करतात आणि नसेलच काय त्यांच्याकडे पळायला चान्स तर मग चावण्याचा, अंगावर धावण्याचा प्रयत्न करतात. इकडे तिचं तोंड आहे, गोल गोल असे डोळे तिचे, जीभ कंटिन्यू बाहेर काढत असते, निमुळतं तोंड असतं, मधला भाग जाडसर असतो. समजून जात धामण आहे. खूप जास्त प्रमाणात उंदीर नष्ट करते आणि बिनविषारी आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट बिनविषारी आहे, यापासून कुठलाही धोका आपल्याला नाही. तर ही खूप मोठ्या साईजची आहे.
हे बघा, आता पूर्ण दिसेल तुम्हाला किती मोठी आहे ती. हळूहळू काढते जेणेकरून तिला काही त्रास नको व्हायला, कारण काय होतं घाबरले की मग धावतात अंगावर. धामण जरी असेल तरी चावते धावते. चला पळायच्या बेतात आहे ती पण.
तेच फोटो काढ.
हो हो काही नाही काही नाही.
बघा तिच्या पाया बिया सगळे धरली.
मोठी आहे. चला घेऊ तिकडे सपाटीला. तर साईज बघ एवढी आहे, एवढी आहे. मी हे बघा, मी वरती उभी आहे, खालून ते पूर्ण वरती पण ती जातीये. खूप मोठी आहे.
त्याच्या हाईटचे वर आहे.
माझी हाईट तर काहीच नाही हिच्या पुढे. ते डॉगी बघा कसं बघतोय तिला.
हो, लय मोठं आहे हो.
ए काय रे बाबू, साप बघत?
त्याला बंद केलेलं नाही तर ती आतापर्यंत.
साप पाहत काय? बघ बघ साप बघ, मारायचं नाही.
हो, त्या काय
ती ना हिला अडवून ठेवली असती, सोडली असते तर.
अरे बापरे, अरे बापरे. ते पण साप बघते कसे पकडतात ते.
रितेश खाली ये ये इकडे.
तिकडे नेऊ आणि आपण पॅक करूयात.
हा पकडा.
मीच होत.
आतमध्ये आला आता.
हा का? हे रोडला रोडला ते तिथं त्या गाडीत.
मग ते फिरतातच असं यांच्या स्वयंपाकघरात होता एवढा. जाऊ दे आपल्या आतमधून चालून.
त्याच्यामुळे तिकडूनच आली असेल ते.
पण धामीन रे.
दहा मिनिट दहा मिनिट.
होय.
हे बघा.
दहा मिनिट त्यांच्या किचन मध्ये होता एवढाच.
हा का?
हळूच रे बाबा पडेल.
नाही नाही, तसं काय नाही करत मावशी साप आपल्याला.
हा ना.
त्यांना कसं मारायचा प्रयत्न केला, अंगावर पाय बी त्यांना त्रास झाला काय मगच चावतात.
हा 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 हा.
असं आपल्याला पाहिलं की पळून जातात, नाही तर हा असं काय नाही करत.
पळून जातात, बरोबर आहे, बरोबर.
ही ही विषारी नसते ना?
नाही नाही.
नाही, धामण साप मुळातच विषारी नसतो.
हे विषारी नसतं पण माणूस.
हा, रागात जर शेपटी मारल्या तर शेपटी होते.
असं काही नाही, साप शेपटी नाही मारत. आता एवढ्या वेळ माझ्या हातात आहे, मला का नाही मारली शेपटी सांगा बरं?
नाही, बरोबर आहे, हे पण
मला मारायला पाहिजे होती ना. हे लोकांच्या अंधश्रद्धा आहेत.
मग शेती किती लहान आहे, कसं भरेल?
हा.
लांब सडक शेपटी असते ना धामण साप.
लय मोठं आहे साप.
यांच्या किचन मध्ये तेवढाच होता सेम.
आणि लोक म्हणतात शेपटीमध्ये काटा आहे. काका तुम्हाला दिसतो का कुठे काटा यांच्या शेपटीमध्ये?
काय नाही, काय नाही.
नाही की नाही? लोकांच्या ह्या अफवा आहेत. पडशील रे खाली.
उतर रे त्या.
लय घासरतो बाई.
घसरणारेच प्राणी ते काय.
सरपटणारा प्राणी आहे ना तो.
आता ह्याला कुठे घेऊन जाणार ताई?
तुम्ही म्हटलं इथं सोडा तर इथं सोडतो.
नाही बाबा.
ह्याला पुन्हा निसर्गामध्ये मुक्त करतात.
तिकडं इकडून जे जायला बघत होती ते तिकडून अडवायचे, मी इकडून अडवायचे.
सा- साप आहे.
अच्छा.
शेवटी इकडापर्यंत आली, परत रिटर्न गेली. मग हा, त्याला मग तिला
अच्छा, असं झालं का? नाही, पण
अय, ते पण काढणारे
म्हणलं,
तुम्ही लक्ष चांगलं ठेवलं होतं ना काका.
फोटो ते ते बंद केलं त्याचं.
त्याला म्हणलं एक काम कर, जिथे बसली ना तिला बसू दे, हलू नको.
बंद केला आता नाही फोटो.
तुम्ही असं लक्ष ठेवलं ना की साप भेटतात. लोक काय करतात, सापाला लागलं की पळून जातात, मग ते भेटत नाही. तिथे लक्ष ठेवावं लागतं.
नाही नाही,
नाही लक्ष.
भेटला.
आम्ही काय केले, त्याला म्हणलं त्या कोपऱ्यात तू थांब, हे कोपऱ्यात मी थांबतो, त्याला जाऊ द्यायचं नाही.
हा हा, नाही बरोबर.
चला. अरे तिला सोडले नाही नाही तर ती आता
कुठे आहे साप? साप कुठे आहे?
दोन पीस आहेत माझ्याकडे.
अरे दादा दादा,
साप बघायला गेली आहे तिला माहिती. हे बघा, ती साप कशी शोधते मी ते. आणि तिकडून आता इकडे येईल आणि
अगं एक दिवस ना,
एक दिवस तिने अडवले होते.
माझ्या बॅगेत वास घेईल बघा. आता इकडे येणार आणि इथे बघणार. इथे साप पॅक केला ना मी, आता इथे येईल बघा. आता बघा.
अगं एक दिवस.
हुशार आहे का तू?
रितेश पाणी घेऊन ये ना जरा.
मम्मी आणते, मम्मी आणते.
चालवला आम्ही तुमचा साप, बास आता.
मागच्या वेळेस मीच बघितलेला.
अगं इथं एक दिवस शपकळीची आड होता अशी बुंकायची.
एक.
खूप असं सुंदर घर आहे. हा निसर्गच त्याच्यासाठी एकदम सुरक्षित आहे मित्रांनो. तर गेला बघा तो निसर्गाच्या सानिध्यात.